आशीर्वाद नंतर द्या.
आपलं राज्य शासन आणि महाराष्ट्र.
आज गुरुपौर्णिमा आहे, त्यावेळेला माझे शिष्य सगळं मला, त्यामुळे थोडा गोंधळ होईल थोडा.
मंत्री महोदय, जागेवर बसा आपण.
अध्यक्ष महोदय, आपलं राज्य शासन आणि महाराष्ट्र
आशीर्वाद नंतर द्या.
आज आज गुरुपौर्णिमा आहे, आज गुरुपौर्णिमा आहे, त्यावेळेला माझे शिष्य सगळं मला, त्यामुळे थोडा गोंधळ होईल थोडं.
हो, प्रश्न उत्तर नंतर बोला, त्यांचे 20 सेकंद.
आचार्य सांभाळून घ्या.
ठीक आहे, आशीर्वाद तुम्ही प्रश्नोत्तरानंतर द्या.
रॅगिंगच्या बाबत फार मोठ्या उपाययोजना केलेल्या आहेत. आता या ठिकाणी.
प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे.
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे माननीय मुख्यमंत्री.
लेखी लेखी.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोट कलम 1 मधील खंड ब अन्वये महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित महानिर्मिती यांचा सन 2023-24 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहापुढे ठेवते.
वार्षिक अहवाल व वार्षिक लेखा अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील.
अध्यक्ष महोदय, मी
Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.